केलेली आहे. आज आपण ऑर्डरला जाणार आहे आंबवडेला, जे भोरमध्ये येतं. आता आपण मांढरदेवीच्या घाटाला लागलेलो आहोत. तर हा संपूर्ण घाट आपल्याला चढून पुन्हा उतरायचा आहे. पडतं ना, म्हणून म्हणते, बाकी काय नाही. हे बघा, इथून आता भोर घाट प्रारंभ झालेला आहे. कस्टमरचा फोन झाला होता, त्यामुळे मला घेता आलं नाही. तर इथे मांढरदेवी आहे. घाटामध्ये जाळी बसवायचं काम चालू आहे. अशा प्रकारे जाळ्या बसवल्या. डोक्यावरती असा तळपता सूर्य आणि असा हा सुंदर केलेला रस्ता.
टाइम काय झालाय?
रस्ता सुंदर केलाय त्यांनी, पण त्यासाठी इकडच्या भरपूर झाडांची, वृक्षांची तोड केली आहे. कारण आम्ही ज्या वेळेस इकडे डेकोरेशन करायला मागच्या वेळेस आलो होतो, तेव्हा इकडे भरपूर अशी सुंदर झाडं होती. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, त्याचं हे उत्तम उदाहरण. अरे बापरे, आम्हाला वाटलं होतं रस्ता झालाय, पण हे काय? अरे बापरे, आम्हाला वाटलेलं रस्त्याचं काम झालंय, पण हे काय, रस्त्याचं काम अर्धवटच केले. हा बघा, रस्ता नीट पण नाही केलाय साधा. आज आम्ही भोरला ऑर्डरला चाललोय. खरं रस्ता वाटला खूप सुंदर आहे, पण थोड्याच अंतरावरती रस्ता सुंदर होता, नंतर ना रस्त्याची दुरावस्था आहे, दुरावस्था.
मृगाजळ होतं, मृगाजळ. मृगाजळ होतं, मृगजळ. ते वातावरण फक्त असं वाटलं चांगलं आहे.
हे बघा, रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे समजा. हे बघा, पुन्हा सुरू झाला असा गुळगुळीत रस्ता. आपलं गव्हर्नमेंट नक्की काय करतंय ना ते त्यांनाच कळतंय. अर्धवट रस्ता करतात मूर्खासारखा. जाऊ द्या. हे बघा, पण तुम्हाला एक लक्षात येईल की हा रस्ता करण्यासाठी त्यांनी भरपूर अशा झाडांची, वृक्षांची तोड केली. माझ्या सोबत आज आहे कोण असणार, मयूर कोरकडे जातो. आणि आज आपलं लोकेशनचं गाव आहे हे.
एकदा फादरला माहिती
आपल्याला इकडे जायचंय. या गावाचं नाव आहे अंबाडे. अंबाडे.
केलेला आहे.
हे बघा, हे आजचं आपलं लोकेशन आहे.
काम करते चुकतील नाही.
आपण भोर तालुक्यातले अंबाडे गाव इथं डेकोरेशन करणार आहोत.
वाई तालुक्यात आम्ही आलो आहे भोर तालुक्यात. हे आपलं आजचं लोकेशन आहे. तिथे जानुबाई देवीचं मंदिर आहे. फायनली आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. आज कामाचं खूप प्रेशर आहे, त्यामुळं आज भरपूर चिडचिड होत आहे, पण ठीक आहे, मी तुम्हाला दाखवेन ब्लॉग.
मोबाईल चार्जिंग लावला पाहिजे. तर गाडी लोकेशनवर आलेली आहे. येऊ द्या, सरळ करा, सरळ येऊ द्या.
गाडीचं सगळं सामान उतरवत आहोत. लोकेशनवरती सामान उतरवलंय. लोकेशन आहे, इथं आपल्याला डेकोरेशन करायचं आहे.
सेलिब्रेशन चाललेलं आहे बघा तुम्ही. पब्लिक पब्लिक, हमारा डेकोरेशन वाले में और अभी जेवने की शुरुआत होने वाली है.
तर डेकोरेशन करून झालेलं आहे आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. सगळेजण आम्ही असे जेवायला बसलेलो आहे. तुम्ही पण या जेवायला.